C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर विधानसभा क्षेत्रात परिवर्तनाचे वारे, भाजपाचे आभार प्रदर्शन खापामध्ये उत्साहात. गेल्या पंचवीस वर्षापासून सावनेर विधानसभा क्षेत्रात काँग्रेसच अस्तित्वात होती. भारतीय जनता पक्षाला यंदा या भागात जबरदस्त राजकीय परिवर्तन घडले. या यशाच्या निमित्ताने भाजप कार्यकर्त्यांनी खापा येथे आभार प्रदर्शनाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाला शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात भाजपाचे नेते व आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी नागरिकांना संबोधित केले. त्यांनी भाजपाच्या यशामध्ये कार्यकर्त्यांचं योगदान मोठे असल्याचं सांगत सर्वांचे आभार मानले. तसेच युवांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे हा भाजपाचा महत्त्वाचा अजेंडा असल्याचं त्यांनी नमूद केले. रोजगार उपलब्धतेसाठी विशेष प्रयत्न केले जातील अशी ग्वाही डॉक्टर देशमुख यांनी दिली. खापा येथील या कार्यक्रमाने पक्षाच्या कार्यकर्त्यांना नवीन ऊर्जा दिली असून नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले आहे. भाजपाच्या पुढील उपक्रमासाठी सर्व स्तरावरील कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे असं आवाहन करण्यात आले. या आभार प्रदर्शनाने सावनेरमधील राजकीय हालचालींना नवा आयाम दिला आहे. स्थानिक कार्यकर्ता अमोल भुते, प्रफुल्ल मोहटे, निखिल आष्टणकर, पियुष बुर्डे, बंडू सुरकार, पवन पैठणकर, राहुल आष्टणकर, खेमराज बारापात्रे व इतर कार्यकर्ता उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर जिल्हा.
मातीमध्ये गाडण्याचं काम आपण सर्वांनी जे केलं आहे त्यालाच अनुसरून मी तुम्हाला कबूल करू इच्छितो की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सामाजिक आणि राजकारणामध्ये आपल्या सर्वांची नम्रतेने, आपल्या सर्वांच्या आपुलकेने, प्रेमाने, जिव्हाळ्याने मी सेवा करील. या भागाच्या विकासाकरता न भूतो न भविष्यती असे प्रयत्न नक्कीच आशिष देशमुख केल्याशिवाय राहणार नाही. आणि मला आठवतं माझ्या शेवटचं खाप्यातलं भाषण आणि जे जे वचन आपण ह्या खाप्याच्या विकासाच्या संदर्भामध्ये किंबहुना खाप्याच्या नगरीच्या प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणात्मक बदल व्हावा या अनुषंगाने मांडले होते, नक्कीच त्या धर्तीवर आपण काम हे चालू केलेलं आहे, चालू होणार आहे. आणि त्या माध्यमातून आपल्या गावातील व परिसरातील तरुणांना काही ना काही प्रमाणामध्ये रोजगार हे मिळणार आहे. आम्ही मॉइलच्या प्रोडक्शन मॅनेजरची बैठक घेतली, सी एम डी सक्सेना साहेबांशी त्या निमित्ताने बोललो आणि त्यांनी जो फेरो अलॉईजचा कारखाना इथे सुरू करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला सन्मान्य मुख्यमंत्र्यांना पत्र देखील दिलं आहे. आणि माझी त्यानिमित्ताने भाषणाची आपण क्लिप ही प्रत्येकच मोबाईलवर पाहिली असेल. विधानसभेच्या पहिल्याच दिवशी आपण आवाज उठवला आणि फेरो अलॉईज कारखान्यासाठी राज्य सरकारकडून कमी दरामध्ये विजेची उपलब्धता व्हावी यासाठी सन्मान्य ऊर्जा मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री हे नक्कीच आपल्याला मदत करणार आहे. आणि कमी दराचं पत्र मॉईलला मिळाल्यानंतर फेरो अलॉईजचा देखील कारखाना आपल्या या परिसरामध्ये नक्कीच एक औद्योगिक क्रांतीची सुरुवात करणार. तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपण मॅग्नीज कित्येक वर्षापासून गुमगाव सारख्या माईन मधून काढतो. आज मॉईलचे जे चार माईनचे साठे आहेत त्याच्यामध्ये आपला दोन नंबरचा खापाच्या येथील गुमगाव माईनचा साठा आहे आणि म्हणून या मॉईल फक्त काढून आपण बाहेर पाठवून देतो, भिलाईला पाठवतो, दुर्गला पाठवतो, तिथे स्टील इंडस्ट्रीमध्ये त्या फेरो अलॉईजचं निर्माण होतं आणि तिथे त्याच्या भरोश्यावर रोजगार निर्मिती होते. आपले प्रयत्न ह्या निमित्ताने हे राहणार आहे का इथून निघालेला मॅग्नीजवर इथेच प्रक्रिया व्हावी आणि त्या प्रक्रिया कारखान्याचं नाव फेरो अलॉईज प्रकल्प आहे. तिथे.